उजनीची योजना तुमच्या सगळ्या महूद भागापासून ते पाक अजनाळ्यापर्यंत आणली. रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी माझ्यापेक्षाही जास्त मोठी लढाई लढवून ते शेवटी 4 वर्षानं का असना मंजूर करून घेतलं. एवढ्या सगळ्या प्रचंड आज आपल्या 2,500-3 हजार कोटीच्या योजना आहेत. 60% पैसा दिल्लीतनं लागणार आहे, 2,000 कोटी दिल्लीतनं लागणार. आता ही मोहिते आपल्याला पैसे देणार का? अरे होईल म्हणा, नाही तर नाही म्हणा, पेटवाई काय तर म्हणा येईल का? मग ही अवलाद आपल्याला पैसेच देत नाही तर त्याच्या नादाला का लागलाय कोण कळेना मला. त्या शेका पक्षासुद्धा पाया पडाल का? जाऊ द्या, पेटू द्या. आमदार केला मला पाडायला आतापासनं 5 तारखेपर्यंत 7 तारखेपर्यंत कंबर बांधा तुम्ही. पण प्रश्न चाललाय तालुक्याच्या पाण्याचा, प्रश्न चाललाय तालुक्याच्या विकासाचा. तालुक्याला मोठी औद्योगिक वसाहत मला रणजित निंबाळकरांना पुढं करून मुख्यमंत्र्याकडून मिळवायची आहे. तालुक्याचं भलं होत असताना पापानं हात तुतारी फिरवू नका, घात करेल तुतारी. जर सांगोला तालुका स्वाभिमानी असेल, 55-60 वर्ष भोगलेल्या दुष्काळाच्या झळा त्याच्या काळजात असतील तर या तुतारीची पुकारी केल्याशिवाय हे तालुका राहणार नाही, माझा शब्द आहे. आणि तुम्ही शब्द पाळा. ज्यांनी आपल्याला फसवलं, लबाड बोलली, गोड बोलली, निवडून गेली, सत्ता भोगल्या, आपल्याकडं काय भेट नाही. विजयदादा 1 वाजता आलता, मग चिक महोदयाच्या इथे पम्या बसलाय, सुरेश बसलाय, रेवा कदम कुठे गायब झालाय, ती येत जातून येतो, त्याचं लय काळजी करू नका. 1 वाजता दादा दुपारी माझ्याकडे विजय दादा आल्या, 6 वाजता गेलता. सुरक्षा तुझ्या आईची, माझ्या सासूची शपथ तुला, खरं खोटं बोल. 6 वाजता मी सांगितलं तुमच्याबरोबर उद्या पवार साहेबाकडे इथून संजय मामा रद्द तुमचं तिकीट करू. तिकीट दिलं, निवडून आला, पाणी आणू असं करू, इतकं गोड गोड 7 तास बोललं मला रे. गुळ सुद्धा कमी गोड लागायला, पण दादाचं बोलणं, चेहरा गोरा गोमटा देखना, पुन्हा गोड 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 गोड. आयला म्हणलं मागचंही भूतं लागलेली मोहिती निघत्या ती पेटू द्या होय म्हणून टाकूया. काय नाही गडी निवडून आली, निवडून आली. पुन्हा मी उभा राहिलो, दीपक आबान मी कामाला लागलो. ज्या रासारी पळायला लागल्या ते अनिकेतला मध्ये आणि लगा म्हणजे तुम्हाला मी मत मागत होतो, तुम्ही ही का करायला आला? नाही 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 नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही. तुम्ही दीपक आबा, तुम्ही दीपक आबा कशाला घेतला, दीपक आबा कशाला घेतला? दीपक आबा घेतला 700ने निवडून यायला घेतला होता.
कळलं का? ही गडी नसता तर कुठं आमदार म्हणून मी उभा राहतो. पुन्हा आमचं पहिलं पाडं 55, आम्ही भाषण करायचं आणि बायकोचा फोन, त्याला जाडा बाजू ताट्याकडे पाठवून द्या. दादा निघालो त्या गाड्यातनं, मातीत बसून 30 वर्षे त्यात गेली, त्याला कटाळा जीव माझा. जास्त बोलत नाही एवढंच सांगतो. हेच माणूस फक्त सांगोल्याचं सोनं करेल. सांगोल्याचं सोनं करणाऱ्या सोन्यासारख्या माणसाला उद्या कमळाला मत देऊन प्रचंड मतानं सांगोला तालुक्यात जनतेने मत द्यावं, शेतकरी कामगार पक्षासहित सर्वांनी मत द्यावं, एवढं जाहीर आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.